नवरात्र उत्सवाच्या तोंडावर सप्तशृंगीगड ग्रामस्थ बसले उपोषणाला. सर्वपक्षीय नेत्याचा उपोषणाला पाठिंबा. लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले कळवण तालुक्यातील श्रीक्षेत्र सप्तशृंगीगड येथे येत्या 3 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार आहे. त्याच नवरात्र उत्सवाच्या तोंडावर सप्तशृंगी गडावरती ग्रामस्थ Nashik येथील त्र्यंबक रोडवरील बांधकाम भवन येथे साखळी उपोषणास बसले आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे सिन्नर येथील शिवछावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संगीता मुरकुटे यांनी सुयोग्य गुरुबक्षीन फ्युनिक्युलर रोपवे मॉल ग्रामपंचायत प्रशासनावर प्रश्न उपस्थित करत कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर उपोषण केले होते. त्यानंतर Nashik येथील मनपा विभागीय आयुक्त येथे उपोषण केले होते आणि आता परत सार्वजनिक बांधकाम भवन Nashik येथे उपोषणास बसले आहे. ऐन नवरात्रीच्या तोंडावर भाविकांची, व्यावसायिकांची, ग्रामस्थांची गैरसोय होण्याची तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता असल्याने संगीता मुरकुटे या विनाकारण ग्रामस्थांना, व्यावसायिकांना त्रास देत असल्याचा आरोप सप्तशृंगी गडावरती उपोषणकर्ते ग्रामस्थांनी केला आहे.
प्रथमतः मी आपले आभार मानेल. श्री क्षेत्र सप्तशृंगीगड हे देवीचं पवित्र स्थान आहे, आद्य स्वयंभू शक्तिपीठ आहे आणि सप्तशृंगी गडावरती कोणी बाहेरचा माणूस येऊन देवीच्या गावाची, भाविकाची, श्रद्धेची बदनामी करायची हे चुकीचं आहे. प्रथमतः मी आमचं उपोषण बसण्याचं कारण एकच की साखळी उपोषण आम्ही सर्व ग्रामस्थ, दुकानदार आम्ही उपोषणासाठी बसलो आहे. का बसलो आहे? का आमचा रोजीरोटीचा प्रश्न आहे. इथे मुरकुटे एक मॅडम म्हणून आहे सिन्नरच्या, त्यांनी रोपवे संदर्भात रोपवे बंद करा, दुकानं उठून टाका, रोपवे हे लगेच बंद करा. पण त्याच्या विरोधात आम्ही अन्यायाच्या विरोधात न्याय मिळण्यासाठी आम्ही तो उपोषणाला बसलो आहे. त्या मुरकुटे मॅडमला आतापर्यंत पीडब्ल्यूडी पत्र दिले आहे लेखी स्वरूपात, तुम्ही बघत असाल, त्याच्यामध्ये उत्तर आहे रितसर लेखी परवानगी दिली आहे. दोनदा त्यांनी उत्तर दिलं आहे पीडब्ल्यूडीने का हे असं असं आहे, जे स्टॉल धारक आहे ते स्थानिकच आहे. रोपे बंद करणं म्हणजे 300 लोकांवर गदा आणणं, 300 लोक स्थानिक लोक आमच्या स्थानिक तिथे कामाला आहे रोपेमध्ये, 40 दुकान आहे स्टॉल, तेही स्थानिक आहे, म्हणजे 700 कुटुंबावर यांचं म्हणणं गदा आणायची म्हणजे रोपे बंद करायचा. आणि रोपवेमुळं आशिया खंडातलं आपल्या देवीचं जिल्ह्याचं नाव मोठं झालं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे असं म्हणतात की रोपवे बंद करा, स्थानिकांचे दुकानं काढा, दुकानं नाही तर आमची रोजगार कुठे जाणार? आणि याचा सामाजिक हेतू जर मुरकुटे मॅडमचा असेल आम्हाला त्यात काहीच अडचण नाही. पण जर तुम्ही जर कायदेशीर न्याय मागता आहे मग न्यायाने तुम्ही बोला. आमचं म्हणणं एकच आहे, जर पीडीओने तुम्हाला सांगितलं आहे, कोर्टाने त्यांना स्टॉलला स्थगिती दिली आहे, मग तुम्ही दुकानं काढण्यासाठीच का उपोषणाला बसता? आतापर्यंत मुरकुटे मॅडम 3दा उपोषण केलं, आम्ही स्वतः त्यांना भेटलो, ताई आमच्या पोटावर का तुम्ही पाय पडत आहे? ठीक आहे ना, शासनाची शासन आहे, शासन त्याच्यावर कारवाई करतंय, पण हेतुपुरस्सर तुम्ही जर उपोषण करून शासनाला, गावाला, भाविकांना भेट, आता नवरात्र येत आहे, नवरात्रामध्ये पण असं जर होत असेल तर मग भाविकांनी करायचं काय, स्थानिकांनी करायचं काय? हे चुकीचं आहे. शासन कायद्याच्या पद्धतीने तुम्ही चाला, कायद्याच्या पद्धतीने तुम्ही लढा. आमची एवढी विनंती आहे की तुम्ही उपोषणचे दोन पावलं तुम्ही मागे घ्या, आम्ही उपोषण मागे घेऊ, नाहीतर न्याय नाही मिळाला आम्ही कायम इथेच बसणार. आणि आपल्या मार्फत मी शासनाकडे बोलतो की हे खोटे नाटे जे चाललं आहे ते बंद करावं. रोपे संदर्भ रोपेच आम्ही PWD अभियंत्यांना भेटलो, त्यांनाही भेटलो आम्ही. ते बोलतात की ही काय न्यायप्रविष्ट बाब आहे, ती जेव्हा कोर्टाची ऑर्डर येईल त्यावेळेस आम्ही स्टॉलचं काय असेल ते काय करून घेऊ. पण स्टॉल हे अतिक्रमण धारक नसून हे साईडला स्थानिक रोजगारच आहे, त्यांना भाविकांना कुठला त्रास नाही, डिझास्टर मॅनेजर आपत्ती व्यवस्थेला काही त्रास नाही, मग या मुरकुटे मॅडमला काय त्रास आहे हे आम्हाला समजत नाही. याच्यामध्ये त्यांचा हेतू काय आणि स्थानिक नाही, त्या शिवाय सिन्नरच्या त्या ताई स्थानिक नाही, त्या सिन्नरच्या आहे, गडावरच्या याच्याशी काही संबंध काय? अनेक भाविक भेटतात की हे चुकीचं आहे. आम्हालाही वाईट वाटतं की गडात सप्तशृंगी गडाचं नाव वाचून इथे अनेक लोक बघून जाते काय चाललंय बुवा, हे चुकीचं आहे. त्यांनी आमची विनंती आहे आपल्या मार्फत की एक सामंजस्य करून स्थानिकांचा, भाविकांचा विचार करून पुढे नवरात्र उत्सव आहे, पुढे त्रास होऊन प्रशासनाला उपोषण थांबव, आम्ही हे थांबण्यास तयार आहे, त्यांनी थांबवून घ्यावं.
संगीता मुरकुटे यांनी रोपवे मॉल संदर्भात व इतर बाबींसाठी माहितीच्या अधिकारात माहिती मागवली असता त्याला ग्रामपंचायतीने ठराव मंजूर करून तसा अहवाल दिला आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग व माननीय न्यायालयाने देखील दोन्ही बाजू समजून घेत अहवाल दिला आहे. या साखळी उपोषणाला सर्वपक्षीय नेते बाळासाहेब पाठक, अजय बागुल, अंकुश पवार, मामा राजवाडे, हरीश भडांगे, प्रतिभा पवार म्हस्के, सामाजिक कार्यकर्त्या मेघाताई बच्छाव, वैभव देवरे, सामाजिक कार्यकर्ते संजय बागुल, माजी स्थायी सभापती Nashik मनपा अर्जुन काळे, टायगर ग्रुप अध्यक्ष अर्जुन काळे यांनी ग्रामस्थांच्या साखळी उपोषणाला पाठिंबा देत आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असे आश्वासन दिले आहे. याबाबत ग्रामस्थ राजेश गवळी व नेते बाळासाहेब पाठक यांनी अधिकची माहिती दिली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.